नेमकी कशी? जसं गावातलं एखादं जोडपं चित्रपट पाहायला जावं आणि चित्रपट पाहायला गेल्यानंतर चित्रपट सुरू झाला. चित्रपट बघायला जावं ज्या जोडप्यानं, तो नवरा होता डॉक्टर. महिला मंडळ, नवरा कोण होता? मग डॉक्टरची बायको आणि कीर्तनकाराची बायको. चित्रपट पाहायला गेलेले नवरा बायको डॉक्टर आणि डॉक्टरीन बाई. चित्रपटाला सुरुवात झाली. चित्रपट अर्धा संपला, इंटरव्हल झाला आणि बायकोचं डोकं दुखायला लागलं. आता बायकोचं डोकं दुखायला लागलं, तिनं नवऱ्याजवळ मागावी गोळी. म्हणाले मला एखादी गोळी देता का? नवरा म्हटला बाई जरी डॉक्टर असलो तरी 24 तास खिशात गोळ्या घेऊन हिंडत नाही. नाही म्हटले, मला गोळीच पाहिजे. कारण ऐकन ती बायकोच कसली, मग ती कुणाची असू द्यात. नाही म्हटले, मला गोळीच पाहिजे. नवऱ्यानं चित्रपटगृहात अंधार होता, कुठून तरी गोळी काढली, बायकोच्या हातावर टेकवली. म्हटले ही गोळी तोंडात टाक, चघळ, पण गिळूही नको आणि चावूही नको. म्हणले चावायची नाही आणि गिळायची नाही, असेल नवीन टेक्नॉलॉजीची, चघळायची नाही का. चित्रपट संपेपर्यंत चघळली. चित्रपटगृहाच्या बाहेर आले. नवऱ्यानं विचारलं बाई गोळी चावली तर नाही? म्हणे नाही चावली. म्हणे गिळली? नाही गिळली. थुक मग आता. तिनं जशी गोळी थुकली तिच्या रागाचा पाराच चढला. कारण ते दुसरं तिसरं काही नव्हतं, ते होतं त्याच्या शर्टाच्या कोटचं सादरेची गुंडी. बरं बाईनं विचारावं ठीक आहे, तुम्ही गोळी दिली नाही, मी गोळी खाल्ली नाही, पण मग माझं डोकं दुखायचं राहिलं कसं? मेन प्रश्न हा आहे, डोकं दुखायचं कसं राहिलं? बाईनं सांगावं, नवऱ्यानं विचारावं, ना बायकोनं विचारावं आणि नवऱ्यानं सांगावं की म्हटले बाई तुला जे मनामध्ये श्रद्धा होती ना की माझा नवरा जर डॉक्टर आहे तो जी गोळी देईल त्याने डोकं दुखायचं राहील म्हणजे राहील. तसा भगवंतावरती जर आढळ निष्ठावंत भाव जर असेल की तो भगवंत आवडीनं आदरानं गुणगान केलं की भेटणार म्हणजे भेटणार, दान माझ्या पदरामध्ये पडणार, हे एकदा का माहीत झालं की मग भगवंतही भेटल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला येणाऱ्यांचे प्रकार आहे हौशे गौशे नवशे. कीर्तन अंतःकरणापासून जर ऐकलं ना महाराज, दिसणारा वक्ता कसाही असू द्या, कधी कुणाच्या दिसण्यावर जाऊ नका, कधी कुणाच्या वयावर जाऊ नका. काय सांगावं भगवंत कधी कुणाच्या मुखातनं काय वदवून घेईल आणि तुम्हा आम्हाला दृष्टांत देऊन जाईल सांगू शकत नाही. बोलणाऱ्या वक्त्याच्या मुखातनं एखादं वाक्य असं यावं की ऐकणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये कोरलं जावं. बोलणाऱ्या वक्त्याच्या मुखातनं एखादं वाक्य असं यावं की आम्हाला भगवंताच्या नामाची ओढ लावून जावी, आवड लावून जावी. सांगू शकत नाही महाराज कुठलं वाक्य आम्हाला भगवंताकडं नेणार असेल, आत्मोद्धाराचा मार्ग दाखवणार असेल.
पण हे गुण, भगवंताचं नामाचं गुणगान आवडीनं आदरानं घेतलं जाणार आहे. बऱ्याचदा नामचिंतन करायचं झालं तर कुणी कसंही ओरडतं नाही का? आजकाल देवी पुढे लावतात ना ते गाणे. फार एक ऐकलं गाणं, गिरणीवाल्या दादा काय बघतो वळून, तुळजापूरला जायचं मला गिरे दळून. म्हणजे काय लावतील सांगू शकत नाही महाराज, अशी गाणी लावतात ना का बस नाही. भगवंतासमोरचं गाणं कसं असावं, देवीचं गाणं फार सुंदर वर्णन येतं. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापा परी,
सासू माझी आई खरी.
जीव लावी जीवा भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
अगदी साध्या साध्या सोप्या सोप्या भाषेमध्ये वर्णन येतं महाराज. जय जगदंबे पूर्ण कदंबे, देह तुझ अर्पिला, फुलवरा बांधिला न म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला न म्या फुलवरा बांधिला,
फुलवरा बांधिला
फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला न तुझा म्या फुलवरा बांधिला,
फुलवरा बांधिला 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 न तुझा फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला न तुझा फुलवरा बांधिला,
फुलवरा बांधिला
फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला
फुलवरा बांधिला.
हो, नाही तर उठायची एखादी आई, सांगताच येत नाही. गुजरातला कीर्तन होतं, गुजरातच्या बाउंड्री जवळ जवळपास. आता गुजरातच्या बाउंड्री जवळ कीर्तनाला उभं राहिलं ना, आईचं भजन घेतलं बा. आणि आई जेव्हा पाठी मागून उठले आणि घुमायला लागली, बोल आई. बघता उठला म्हणतो बोल आई. आणि आई म्हणते थांब बघता. आई घुमत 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 पुढं आली. घुमता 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 झालं असं, गळ्यातल्या एक दाण्याची माळ बोट अडकलं आणि माळ तुटली. सोन्याच्या टप्पऱ्या मोत्यांची माळ, बोर माळ, माळ जशी तुटली तशी आईनं देवच बदलावला. कारण आई काय अंगातली ती खरी नव्हती. कुणाच्या अंगात किती येतं हा माझ्या अभ्यासाचा विषय नाही, पण त्या बाईच्या अंगातली आई काय खरी नव्हती. आईच्या गळ्यातली मण्यांची ती सोन्याच्या मोत्यांच्या मण्यांची माळ तुटली आणि आईनं देव बदलावला. जय बाबा देवानी, तुटली माझी एकदानी, पाहता काय धनी, उचला ना मनी, नेला कोणी. माणसाची श्रद्धा डोळस असावी, श्रद्धा जरूर असावी, अडाणी असावी, पण अंधश्रद्धा मुळीच नसावी. अंगात आई येते, देव येतो, पण विनाकारण काही जण त्याचा फायदा घेणारे पण खूप आहेत.